कडबगाव येथे श्री मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव. शावळ दिनांक चौदा. अक्कलकोट तालुक्यातील कडबगाव येथे ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन व रामनवमी यात्रा महोत्सवानिमित्त पंधरा ते एकवीस एप्रिल या कालावधीत कीर्तन, पुराण, प्रवचन, शोभेचे दारुकाम, भजन आदींसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यात्रा पंच कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मंगळवार पंधरा एप्रिल ते एकोणीस एप्रिलपर्यंत दररोज रात्री आठ ते दहा पर्यंत श्री अक्कलकोट महादेवी अक्का महादेवी यांच्या जीवनचरित्र्यावर श्री शिवय्या स्वामी यांच्या रसाळवाणीतून पुराण प्रवचनाचा धार्मिक कार्यक्रम होणार आहे. वीस रोजी पहाटे पाच वाजता श्रींच्या लिंगास महारुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन, महामंगल आरतीचा धार्मिक कार्यक्रम भक्तिमय व मंगलमय वातावरणात पार पडणार आहे. तसेच सकाळी सात वाजता श्रींच्या पालखीची गावातील प्रमुख मार्गावरून वाद्यवृंद पुरवंतासह भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. सकाळी दहा ते पाच या वेळेत श्री धानेश्वरी भजन संघ, श्री शरण बसवेश्वर भजन संघ व महालक्ष्मी परिजात संघ यांच्या भजनाची जुगलबंदी रंगणार आहे. रात्री आठ वाजता नयनरम्य शोभेचे दारुकाम होणार आहे. एकवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत श्री सिद्धेश्वर गायन संघ निंबाळ व श्री बीरलिंगेश्वर गायन संघ यांच्यात कलगीतुरांची काव्य मैफिल रंगणार आहे. दुपारी बारा वाजता अग्निप्रवेशाचा कार्यक्रम होणार असून दुपारी चार वाजता नामवंत मल्ल्यांचा कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात ये आल्या आहेत. रात्री दहा वाजता श्री मल्लिकार्जुन नाट्यसंघ आयोजित जनमेच्चित जनगायक कन्नड सामाजिक नाटक सादर करण्यात येणार आहे. सर्व या कार्यक्रमाचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.